ही निवडणूक आता एका ऐतिहासिक वळणावर येऊन ठेपलेली आहे. खऱ्या अर्थानं जर मित्र हो सांगायचं झालं तर ही निवडणूक सत्य विरुद्ध असत्य, आपुलकी विरुद्ध मत्सर, सेवा विरुद्ध स्वार्थ, विकास कामे करणारे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विकास कामे अडवणारी मंडळी, राजेशाही विरुद्ध लोकशाही अशा पद्धतीची ही निवडणूक आहे मित्रो. यामध्ये मित्रो खऱ्या अर्थानं आता आपण यामध्ये साथ कशाला द्यायची हे आपल्याला आता इथून पुढं यामध्ये ठरवायचं आहे. मुश्रीफ साहेबांनी केलेला विकास काम आता काय नवीन सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. गिजवणे गावामध्ये जेवढी काही मंदिरं झाली, मग ती लक्ष्मी मंदिर पासून केदारलिंग मंदिराच्या परिसराचा विकास असेल, विठ्ठल मंदिरापासून ब्रह्मनाथाच्या मंदिरापर्यंतचा विकास असेल, हे सगळं मुश्रीफ साहेबांनी केलं. विविध सगळ्या पानंदीच्या रस्त्यासकट गावातील अंतर्गत रस्ते सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून केले. गावातील वेगवेगळ्या समाज बांधवात समाजातील तळागाळातील लोकांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सतीशदादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आम्ही काम करत असताना विविध पेन्शन योजना तुमच्या समोर घेऊन आलो. बांधकाम कामगारांच्या विविध योजना आम्ही तुम्हाला या निमित्तानं सगळ्याच गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सगळ्याच गावामध्ये बांधकाम कामगारांच्या योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, विविध या सगळ्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकलो. याचे एकमेव कारण आमच्यावर छत्र मुश्रीफ साहेबांचं होतं, मुश्रीफ साहेबांचे आशीर्वाद आम्हाला होते म्हणतानाच हे आम्हाला शक्य झालं. विविध लोकांचे वेगवेगळे ऑपरेशन्स, मोठमोठे ऑपरेशन्स गोरगरिबांचे करण्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी अतिशय चांगलं काम या माध्यमातून केलेलं आहे. त्यांचा आशीर्वाद निश्चितपणाने मुश्रीफ साहेबांना या निवडणुकीत मिळेलच. गेल्या 19 वर्षाच्या मुश्रीफ साहेबांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मुश्रीफ साहेबांनी प्रत्येक जी जी खाती त्यांना मिळाली त्यामध्ये सर्वसामान्य माणूस कधीही त्यांनी नजरेआड होऊ दिला नाही. प्रत्येक खात्यामध्ये सर्वसामान्य माणसाला या खात्याचा कसा उपयोग होईल हे त्यांनी याचा अभ्यास करून त्याचं अंमलबजावणी करण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलं. विरोधक मुश्रीफ साहेबांच्यावर आता काय बोलायचं, कशावर बोलायलाच काही शिल्लक नाही, मग टीका करायची. मग टीका करत असताना मुश्रीफ साहेब आपल्या सगळ्याच कामाला त्यांची मान्यता आहे असं दिसते. विरोधक म्हणतात मला निवडून द्या, तुम्हाला 6 वाजता माझ्या दारात यायला लागणार नाही. म्हणजे तुम्हाला मुळात 6 वाजता उठायची सवय नाही आणि मुश्रीफ साहेब 6 वाजता भेटतात, हे तुम्ही दोन्ही गोष्टी तुम्ही मान्य करताय.
7,000 कोटीचा विकास काही लोकांच्यासाठी केला असं विरोधकांचं म्हणणं आहे. म्हणजे 7,000 कोटीचा विकास झाला हेही तुम्ही मान्य करताय. नेमकं तुम्हाला करायचं काय आहे हे ठरवलं पाहिजे. मित्र, विरोधकांनी, मी या जाहीर व्यासपीठावरून सांगतोय, आमच्या या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 14 गावामध्ये 14 विकास कामं जर केली असतील, 14 जरी विकास कामं केली असतील तर त्यांनी जाहीर सांगावं. विरोधकांचं काम, विरोधक अतिशय एका सक्षम पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. आम्ही गिजवणेमध्ये बांधकाम कामगारांचा जो भांडी वाटपाचा नोंदणीचा कार्यक्रम घेतला, साधारणतः 3 वेळच्या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळजवळ एक 3,000 लोकांचा आपण इथं थंब करून घेतलेला होता. विरोधक एवढ्या मोठ्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा त्यांना या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवता आल्या नाहीत, हीच त्यांची निष्क्रियपणाची पोचपावती आहे. मित्रो, आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते मुश्रीफ साहेबांच्यासाठी मतं मागण्यासाठी तुमच्या दारामध्ये येतोय. हे सगळं करत असताना आम्ही विकास काम, आम्ही काय काम केलं, आम्ही तुमच्या घरामध्ये काय काय लाभ दिले, ही सगळी भावना घेऊन आम्ही हे सगळं सांगत तुमच्या दारामध्ये येतोय. विरोधक आल्यानंतर तुम्ही विचारणं गरजेचं आहे, तुम्ही आमच्यासाठी काय केला, तुम्ही गावासाठी काय केलं आणि स्वतःसाठी काय करून घेतलंय, हे सगळं तुम्ही विचारावं. आणि मुश्रीफ साहेबांचा विजय हा आता काळ्या दगडावरची रेष आहे. मुश्रीफ साहेबांचा विजय मोठ्या मताधिक्यानं होणार आहे हे सांगायला आता कुठल्याही ज्योतिषाची गरज लागणार नाही. हीच या सभेच्या निमित्तानं उपस्थितांची उपस्थिती बघितल्यानंतर लक्षात येते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.